माझं वय आता झालं होतं. कधी देवाचं बोलावणं येणार आणि मी कधीही देवाच्या घरी जाऊ शकतो. माझा मुलगा अमेरिकेमध्ये शिकायला गेला होता. तिथेच त्यांनी लग्नसुद्धा केलं होतं. लग्न केल्यानंतर तो खूप वर्षांनी घरी आला होता. त्याला एक मुलगासुद्धा झाला होता. मुलाची आणि नातवाची खूप दिवसांनी गाठभेट झाल्यानंतर ते एकमेकांशी खूप पक्के मैत्र झाले होते. माझा मुलगा पुन्हा अमेरिकेला निघाला. त्यावेळेला त्यांनी माझ्यासोबत, श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येक माणसाला वृद्ध वयामध्ये कोणत्या तरी साथीदाराची गरज असते. मग ती बायको असो किंवा नातवंड असो. एकटी जिंदगी ही भूतासारखी जगण्यापेक्षा कोणीतरी आपल्या सोबतीला हवा असतो. मी एकदम मिडल क्लास फॅमिलीमधला म्हणता येईल, कारण घर, गाडी, बंगला सगळं काही होतं. मुलगा माझा अमेरिकेमध्ये शिकवायला पाठवला होता. बायकोने हट्ट केला होता, मुलाला खूप शिकून मोठं झालं पाहिजे, काहीतरी बनला पाहिजे. तिच्या हट्टापायी मी मुलाला चांगल्या शाळेमध्ये टाकलं होतं. माझा मुलगा खूप हुशार होता. कोणत्याच प्रकारची त्याला शिक्षणामध्ये अडचणसुद्धा येत नव्हती. म्हणून माझी आता माझ्या मुलाकडून अपेक्षा वाढली होती. माझ्या मुलाने काहीतरी शिकून मोठं व्हावं, जसं मी झालो आहे तसंच. मीही चांगल्या कंपनीमध्ये कामाला होतो, पण मुलगा मी स्वतःचा व्यवसाय सुरू करेल असाच प्रकारचे मी विचार करू लागलो होतो. त्याला शिकवत होतो. त्यांनी डॉक्टर, इंजिनियर काहीतरी मोठ्या पदवीवरती जावं या विचाराने मी त्याला चांगल्या शाळेमध्ये घातलं होतं. कॉलेजमध्ये सुद्धा टाकलं होतं. मुलगा चांगला शिकला होता. कॉलेजसुद्धा आता पूर्ण झालं होतं. तो आता बाहेर देशामध्ये शिकायला जाणार होता. माझं मन माझ्या मुलाला लांब पाठवायला काही धजावतच नव्हतं. पण आजकालचा जमाना काही वेगळाच झाला आहे. आपल्या देशामध्ये शिक्षणाचं भेटतच नाही आणि भेटलं तरी काहीतरी कमी भेटल्यासारखं वाटत आहे. म्हणून चांगली डिग्री घेण्यासाठी मी त्याला अमेरिकेला शिकवायला पाठवलं होतं. मुलगा अमेरिकेमध्ये गेला त्यावेळेला आम्हा दोघांनाही खूपच खुशी झाली होती, कारण मुलगा शिकून काहीतरी बनेल आणि पुन्हा आई वडिलांकडे येईल हीच अपेक्षा आम्हा दोघा नवरा बायकोंना होती. एकुलता एक मुलगा आणि अमेरिकेला पाठवला होता. नवीन नवीन तो आम्हाला फोन कॉल्स वगैरे सगळं काही करत होता. पण आता त्यांनी हळूहळू फोन कॉलसुद्धा कमी केले होते. फोनसुद्धा व्यवस्थित करत नव्हता. तो आता आईबाबांबरोबर फोनवरती बोलायलासुद्धा कंटाळा करत होता. काहीही कारण देऊन तो लवकरच फोन ठेवत असायचा. पण आईबाबांची ही माया वेडी असते. एखादा शब्द मुलाबरोबर बोलावं एवढंच त्यांना वाटत असायचं. आपल्या मुलाने काही खाल्लं आहे की नाही, काय करतो आहे हे नेहमीच त्याला विचारत असायचे. आता तो फोन कॉल तर बंदच झाले होते. वर्षातून 6 महिन्यातून एकदा फोन आल्यानंतरसुद्धा मुलगाला खूपच कंटाळा आल्यासारखा वागत होता. कारण त्यांनी आता तिकडेच एका मुलीबरोबर लग्नसुद्धा केले होते असे आम्हाला कळाले होते. त्याचं सुद्धा सुख आईबाबांच्या नशिबात नव्हतं. आईबापाचं म्हातारपण होऊ लागलं होतं. त्यांच्या आता परतीचे दिवस सुरू झाले होते असंच वाटत होतं, कारण आईची तब्येत आता खूपच खालावत असायची.
तरीही मुलगा तिच्याबरोबर बोलायला मागतच नव्हता. बापाची तर गोष्ट खूपच लांब आहे. काही मुलाचे आणि बापाचे बॉन्डिंग वेगळेच असते. इथे काही दृश्य वेगळेच दिसत होते. त्याला बापही नको होता आणि आईही नको होती. अमेरिकेमध्ये राहून त्यांनी आता लग्न केलं होतं. त्याला मूलसुद्धा झालं होतं. त्याची आई या जगाला सोडून गेली आहे. त्याची बातमी कळाली तरीही मुलगा तिला बघायला आला नाही आणि तिच्या कोणत्याही कार्यक्रमाला आला नव्हता. कारण आई त्याची आठवण करूनच तिने प्राण सोडलं होतं. कारण एकुलता एक मुलगा म्हटल्यानंतर कोणत्याही आईवडिलांना आपल्या मुलाची वेगळीच ओढ असते. आईवडिलांना हजारो मुलं जरी असली तरी ती तिच्याजवळच असली पाहिजे असं त्यांना वाटत असतं. हा तर एकटाच होता व त्या आईचा आत्मा खूपच त्याला बघण्यासाठी व्याकुळ झाला होता. माझा मुलगा यावा, माझ्याशी दोन शब्द बोलावे, पण तिच्या नशिबामध्ये ते सुखसुद्धा देवाने दिलं नव्हतं. तिचा जीव गेला तरी तिच्या मुलाला तिच्या अंत्यसंस्काराला यायला टाईम भेटला नाही. तो आलासुद्धा नाही. कारण त्यावेळेला त्याची तिकडे खूप मोठी मीटिंग चालू होती. अमेरिकेला गेल्यानंतर मुलं कधीच आईबापांची होत नाहीत असं सगळ्या गोष्टींवरून वाटत असतं. आता थोड्या दिवसांनी बापाला फोन आला, मी अमेरिकेवरून येत आहे. मुलाचं नाव हे वरुण होतं. वरुण येत आहे म्हटल्यानंतर बापाचा आनंद गगनात मावेनासा झाला. बायको गेल्यानंतर मी एकटाच राहत होतो. आता मुलगा येतोय म्हटल्यानंतर त्याला मी डोळे भरून पाहिल, त्याला घट्ट अशी मिठी मारेल. जीवाचं काळीज असतं मूल म्हटल्यानंतर. त्याच्याबरोबर त्याची बायको आणि छोटा मुलगासुद्धा येणार होता. असे ते तिघेजणे अमेरिकेवरून निघाले होते. जेव्हा ते घरामध्ये आले तेव्हा त्याच्या बायकोचा स्वभाव हा रागिष्ट आणि कोणत्याच प्रकारची तिच्यामध्ये मर्यादा नव्हती. पण माझा नातू हा हजारामध्ये एक होता. आल्या आल्या आजोबा आजोबा करून मला मिठी मारली. तो माझ्याजवळ आल्यानंतर मी सगळा राग विसरून गेलो आणि त्याला कवटाळून माझ्या छातीशी धरून रडू लागलो. मला रडू आवरेनासं झालं, कारण माझी बायको असतानासुद्धा माझी सून मूल नातू आले असते तर तिच्या आत्म्याला शांती भेटली असती. तिनेसुद्धा हा क्षणाचा आनंद अनुभवला असता. पण जाऊ दे म्हणून पुन्हा मी माझ्या मुलाबरोबर बोलू लागलो होतो. पण मला असं वाटलं होतं माझा मुलगा आता पुन्हा अमेरिकेला जाणार नाही, तो पुन्हा भारतामध्ये आला आहे म्हणून मी बिनधास्त झालो होतो. सगळं आता त्याच्या हातामध्ये द्यायचं आणि निवांत जिंदगी जगायची. कोणत्याच डोक्याला ताण करून घ्यायचा नाही. मी जो विचार केला होता त्याचा पूर्ण पलीकडचाच विचार माझा मुलगा करून आला होता. आता 8-15 दिवस झाले होते. सूनबाईला काही इंडियामध्ये करमतच नव्हतं. ती म्हणू लागली होती, आपण कधी जाऊया, 15 दिवस होऊन गेले आहेत, मग कधी निघायचं आपल्याला अमेरिकेला. आता मी हे शब्द ऐकू लागलो होतो, पण माझा मुलगा मला काही येऊन बोलला नाही.
तोपर्यंत मी काही माझ्या मुलाला बोलायला गेलो नाही, कारण मी जर ह्या शब्द विचारायला गेलो किंवा उजगारायला गेल्यानंतर माझा मुलगा पुन्हा अमेरिकेला गेला तर? एके दिवशी सुनेचे आणि माझ्या मुलाचे खूप जोरदार भांडण झाले. तेव्हा माझी सून म्हणू लागली होती, तुझ्या म्हाताऱ्या बापासाठी आपण इथे आलो आहे, त्याला बघितलं, तुझं इथे इथे आले, मग आता अमेरिकेला कधी जाऊया? हे ऐकल्यानंतर मला खूप वाईट वाटलं होतं. पण काय करणार, जाऊ दे जाऊ दे म्हणून आता माझ्या सुनेचे मी सगळं काही बोलणं ऐकून घेत होतो. पण माझा नातू हा मला एक क्षणसुद्धा सोडत नव्हता. तो माझ्यासारखाच माझ्याजवळ बसलेला असायचा. मी त्याला गार्डनमध्ये घेऊन जायचो, त्याच्याबरोबर गप्पा गोष्टी सगळं काही करत होतो. मला एक चांगला साथीदार भेटला होता. मला दिवस कुठे निघून जायचा हे सुद्धा कळत नव्हतं. त्यावेळेला दिवस जाता जात नव्हता. माझ्या नातवाची सुद्धा अमेरिकेला जायची अजिबात इच्छा नव्हती. माझा नातू 5-6 वर्षाचा असेल. त्याला आजोबांची ओढ लागली होती. आजोबा, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, कारण मला तुमच्याजवळच राहायचं आहे. मी सुद्धा त्याला म्हणू लागलो, हो बाळा, तू मला सोडून कुठेही जाणार नाही. आता आपण सगळे एकत्र इथेच राहणार आहोत. पण सुनेला हे काही मान्यच नव्हतं. तिला तिच्या नवऱ्याबरोबर अमेरिकेला जायचं होतं, कारण ती अमेरिकेची राहणारी होती. तिला इंडियामध्ये काही आवडतच नाही. ती आता तिच्या नवऱ्याकडे खूपच रागामध्ये बघू लागली होती. त्या दोघांचं जोरदार भांडणसुद्धा होऊ लागलं होतं. मला इथे राहायचं नाही, तू लवकरात लवकरच सगळी काही तयारी करून घे. तिने आधीच बॅगा भरून ठेवल्या होत्या. माझ्या मुलाला म्हणाली, तुला यायचं असेल तर चल, नाहीतर मी तर जाणार आहे. माझा मुलगा तिचीसुद्धा इंडियामध्ये राहायची इच्छा दिसतच नव्हती. तो सुद्धा मला सांगायला आला होता की मी आता इंडियामध्ये राहणार नाही, मी आता अमेरिकेला चाललो आहे. पण मला हे अजिबात माहिती नव्हतं. मला वाटलं त्यांचं रात्री भांडण झालं आहे म्हणून तो मला सॉरी म्हणण्यासाठी आला असेल. पण ते काही वेगळंच बोलण्यासाठी माझ्याकडे आला होता. तो मला म्हणाला, बाबा, मी आता अमेरिकेला चाललो आहे. मी म्हणालो, तू वेडा झाला आहेस का? एवढा मोठा बंगला, एवढी प्रॉपर्टी सोडून तू अमेरिकेला काय करणार आहेस? तिथे कोण आहे? हे कोण सांभाळणार? अरे वेड्यावानी करू नकोस, तू अमेरिकेला जाऊ नकोस. मी त्याची खूप काकुळती येऊन त्याची खूप विनवण्या करत होतो, पण तो काही ऐकायला तयारच नव्हता. त्याला जे करायचं होतं तेच त्यांनी केलं, तेच तो करत होता. माझा नातू जोरजोरात रडू लागला होता. मम्मी पप्पा, मला अमेरिकेला यायचं नाही, मला आजोबांबरोबर इथेच राहायचं आहे, मला त्यांना सोडून जायचं नाही. प्लीज तुम्ही अमेरिकेला मला नेऊ नका ना.
मला आजोबांकडे ठेवा. माझी सून जरा आगावच होती. ती काही ऐकायला तयारच नव्हती. माझा नातू हा मला सोडत सुद्धा नव्हता. तो खूप रडू लागला होता. मुलाकडे जायलासुद्धा तयार नव्हता. जोरजोरामध्ये तो रडत होता. माझा जीव तसा तसा तळमळत होता. माझी सून पायऱ्या चढत होती. माझा जीव धडधडत होता, कारण ती माझ्या नातवाला माझ्यापासून हिसकावून घेणार होती आणि त्याला अमेरिकेला घेऊन जाणार होती. मला असं वाटत होतं, मला पंख जर असते तर मी माझ्या नातवाला घेऊन इथून भरकन उडून गेलो असतो. तेही मला देवाने दिले नाही. बायकोसुद्धा माझ्याजवळ नाही. आता एवढ्या मोठ्या घरामध्ये मला एकट्याला करमणार नाही. मुलगासुद्धा सोडून चालला आहे. माझं या जगामध्ये माझा मुलगा सोडून दुसरं कोणीच नव्हतं. सगळं काही घरदार हे माझ्या मुलाचंच होतं. माझं नाव सोमनाथ होतं. सोमनाथ विला हे माझ्या घराचं नाव होतं. वरून माझा काही ऐकायला तयारच नव्हता. तो पूर्ण त्याच्या बायकोच्या अधीन झाला होता. त्याला त्याचा स्वतःचं स्टँडसुद्धा घेता येत नव्हतं. म्हणून तो लागला होता. एवढी माझी विनंती आहे. मी त्यांना खूप विनवणी केली, पण तो काही ऐकायला तयारच नव्हता. माझ्या विनंतीला आणि विनवणीला मान दिला नाही. त्या दोघांनी, माझ्या सुनेनी माझ्याकडून माझ्या नातवाला हिसकावून घेतलं आणि बॅग घेऊन रागारागाने ते घर सोडून गेली. तिच्या पाठी पाठी माझा मुलगासुद्धा घर सोडून गाडीमध्ये बसून अमेरिकेला निघून गेला. दुर्दैव माझं असं की माझ्या मुलाच्या पाठी धावत होतो आणि मी आमच्या घराच्या पायऱ्यांवरून खाली घसरलो आणि खाली पडलो. दुर्दैवाने तो मार माझ्या डोक्याला लागला आणि मी तिथेच मृत्युमुखी पडलो. त्यावेळेलासुद्धा माझ्या मुलाने मागे फिरून बघितलं नाही.
माझा देह तसाच पडलेला होता. माझा आत्मा त्यांच्या पाठी उठून पळत होता. माझ्या नातवाला माझ्याकडे द्या, त्याला नेऊ नका, तुम्ही घर सोडू नका. पण माझी सून आणि मूल एक शब्दसुद्धा ऐकायला तयार नव्हते. ते तिथून गेल्यानंतर महापालिकेने माझ्या अंगाचा वास सुटल्यानंतर माझा देहाला संस्कार केले. त्याच्या प्रकारे माझी कोणतीही इच्छा पूर्ण झाल्या नाहीत. तसंच मी त्या बंगल्यामध्ये माझ्या नातवाची वाट बघत माझा आत्मा भटकत होता. माझ्या आत्म्याला अजूनही शांतता भेटली नाही. त्या बंगल्यामध्ये मी कोणालाही येऊ देत नाही आणि आल्यानंतर अजूनही मी त्यांना त्रास देतो. मी माझ्या नातवाची आणि माझ्या सुना मुलाची अजूनही वाट पाहत आहे.
मी एवढी मेहनत केली, एवढे कष्ट केले, मुलाला शिकवलं, पण ज्या वेळेला माझा मुलगा मला जवळ पाहिजे होता त्यावेळेला मुलगा अमेरिकेला निघून गेला. माझ्या देहाला अग्निडागसुद्धा महानगरपालिकेने दिला. मग काय उपयोग या मुलाबाळाचा, त्यांच्या शिक्षणाचा? म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, सगळ्या काही गोष्टी मोह तेवढ्यापुरतं तेवढा करा. मग मुलगी असो या मुलगा असो, सगळ्यांना शिकवा, मोठं करा, पण त्यांना संस्कार द्यायला विसरू नका. जे माझ्यासोबत झाले ते तुमच्यासोबत होऊ नये हीच माझी कळकळीची विनंती आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशी काहीही संबंध नाही. संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा.
तुम्हाला ही गोष्ट जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. आणि ही जी गोष्ट मी सांगत होते त्यावेळेला माझ्यासुद्धा हृदयाचे ठोके पूर्ण चुकूनच गेले होते.